नमस्कार नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता अतिशय सुंदर बातमी घेऊन आलेलो आहे. सर्व शेतकऱ्यांच्या पुत्रांकरिता, शेतकऱ्यांकरिता पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी एक टक्के व्याजदराने अर्थसहाय्य करण्याबाबत शासन निर्णय आलेला आहे. तर तुम्ही बळीराजाचे पुत्र असाल, शेतकऱ्यांचे पुत्र असाल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, मी विनंती करतो. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या तरतुदीचे वितरण करण्याबाबत शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्याकरिता एक टक्का दराने अर्थसहाय्य करण्याबाबत राज्य शासनाच्या सहकार व वस्त्रोद्योग विभागाकडून दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या सहकार व पणन विभागाच्या सतरा पाच दोन हजार सहा रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाने राज्यातील शेतकऱ्यांना सहा टक्के व्याजदराने अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा होण्याकरिता शासकीय अर्थसहाय्याचा निर्णय घेतला आहे. सदरच्या निर्णयानुसार केंद्र सरकारच्या धोरणानुसार शेतकऱ्यांना सात टक्के दराने कर्ज पुरवठा करण्यात येत आहे. त्या बँकांनी सात टक्केऐवजी शेतकऱ्यांना सहा टक्के दराने कर्ज पुरवठा करावा असे राज्य शासनाचे धोरण आहे. सदर प्रयोजनकरिता एक टक्के व्याज फरकाची रक्कम ही राज्य शासनाकडून संबंधित बँकांना वर्ग करण्यात येते. राज्यातील शेतकऱ्यांना तीन लाख रुपयेपर्यंत अल्पमुदत पीक कर्ज वाटप करणाऱ्या मध्यवर्ती सहकारी बँक, राष्ट्रीयकृत बँक आणि प्रादेशिक बँका तसेच सन दोन हजार तेवीस चोवीसपासून खाजगी बँकांना देखील या निर्णयाचा लाभ देण्यात येतो. चालू वर्षातील सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्याकरिता एक टक्का दराने अर्थसहाय्य योजना अंतर्गत निधी मंजूर करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर निर्णयानुसार दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात राज्यातील शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्याकरिता एक टक्के दराने अर्थसहाय्य योजना करण्या अंतर्गत चोवीस पंचवीस एकावन्न पाचशे एक तेहतीस अर्थसहाय्य लेखा शीर्षकाखाली चोवीस हजार लाख रुपये अर्थसंकल्पित निधी वितरित करण्याकरिता उपलब्ध असून आता वित्त विभाग सातत्याने सात लाख वीस हजार रुपये इतक्या कोटी निधीचे वितरण करण्यास मान्यता देत आहे. त्याचा हा शासन निर्णय आहे मित्र. मी स्क्रीनवर स्क्रोल करतो, तुम्ही वाचू शकता. अर्थातच तुम्हाला आता सगळ्या शेतकऱ्यांना एक टक्का कमी दराने व्या आपला पीक कर्ज हे मिळणार आहे. त्याकरिता तुम्ही आपली सगळी प्रोसिजर बँकेत जाऊन विचारून घेऊ शकता आणि आजच या निर्णयाचा तुम्ही लाभ घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर विनंती राहील की प्लीज लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, ही जिम्मेदारी मात्र तुमची. तर चला मंडळी, परत भेटूया अशाच एका सुंदरशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.